नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, नागनाथने गजप्पाचा वध केलेला असतो. आता ते झाल्यानंतर ते घरी निघत असतात. जालेंद्रनाथ व कानिफनाथ पद्मिनीला सांगतात, तू घरी जा व नागनाथला घेऊन ते श्री दत्तगुरू यांच्याकडे जातात. पुढे आपण पाहतो, जालेंद्रनाथ, कानिफनाथ व नागनाथ हे श्री दत्तगुरू यांच्याकडे येतात. नागनाथ त्यांना नमस्कार करतो व म्हणू लागतो, आज तुमच्या कृपेने अघोरी शक्तीपासून माझी सुटका झाली. जालिंदरनाथ व कानिफनाथ तिथे आले होते माझ्या मदतीसाठी आणि मला समजलं तुम्ही का सांगत होतात की साधना तप महत्त्वाचा आहे म्हणून, ते आता मला समजतंय. मला साधनेबद्दल इतकं जाणीव नव्हतं, पण ते आता समजलं त्याचे किती महत्त्व आहे ते. श्री गुरु दत्त सांगू लागतात, तुला आता ते जाणीव झाले आहे, पण हे युद्ध तुझ्यासाठी एक क्षुद्रच होतं. याच्या पुढे आणखीन काही याच्यापेक्षा कठीण युद्ध तुला करावे लागणार आहेत. इकडे आपण पाहतो, नागनाथचे आईवडील विचार करत असतात की नागनाथ अजून आलेला नाही, कुठे असेल बरं अजून आणि अजून काय करत असेल. नागनाथचे वडील सांगू लागतात, त्यांच्याकडे गुरुदेव आहेत, तू नको इतकी काळजी करूस, आपण आता जाऊन आलो आहे ना, नागनाथला तेच सुटका करतील त्या अघोरी शक्तीपासून, तू नको काळजी करूस आणि नागनाथ घरी येईल. तेवढ्यात तिथे पद्मिनी येते. त्या तिला पाहून नागनाथचे आईवडील खूप आनंदी होतात व म्हणू लागतात, तू सुटका झालीस, पण नागनाथ कुठे आहे आणि तुलाही ते बंदी करून ठेवले होते ना त्यांच्या शक्तीमध्ये. पद्मिनी सांगू लागते, हो तेही मला ठेवले होते. पुढे पद्मिनी सांगू लागते, पण तुम्ही आता काळजी नका करू, नागनाथ हा श्री गुरुदत्त यांच्याकडे गेला आहे. त्याला तिथे वाचवण्यासाठी म्हणजे मदतीला कानिफनाथ व जालिंदरनाथ आले होते, त्यांनीच आम्हाला सुटका केले आणि ते आता तिघेही श्री गुरुदत्त यांच्याकडे गेले आहेत. मग नागनाथ येईलच घराकडे, तुम्ही नका आता काळजी करू. नागनाथचे आईवडील नमस्कार करतात व श्री गुरुदत्तला सांगू लागतात, तुम्हीच वाचवलं नागनाथला, तुमच्या कृपेने तो आता अघोरी शक्तीतून बाहेर पडला. पुढे आपण पाहतो, गुरु आई शांत बसलेले असते. तिथे पाटील येतो व विचारू लागतो, नागनाथ कसे काय बरं सुटका झाला त्याची आणि गजप्पाला त्यानं मारलं, तो तर एवढासा आहे आणि कसे काय मारलं बरं त्याला? तुम्ही तर सर्व प्रयत्न करून पाहिलं पण नागनाथवरती काहीच उपयोग होत नाही आहे, तोच तुम्हाला हरवत आहे. लक्या सांगू लागतो, नागनाथ थोडीच एकटा होता, त्याच्यासोबत त्याचे दोन गुरु होते, जालिंदरनाथ व कानिफनाथ, तेही त्याच्या मदतीला होते.
पाटील म्हणू लागतो, मग आपल्याला आता विजय मिळवता येणार आहे की नाही त्यांच्या विरुद्ध? इकडे गुरुआई म्हणते, पाटील तुझ्या तोंडाला येईल ते बोलू नकोस. अरे त्याने एक गजप्पाला मारलं म्हणून काय झालं, असे मी ढीगभर काढेन गजप्पा. अजून मी महत्त्वाचा हत्यार अजून बाहेर काढलंच नाही. तर पाटील म्हणतो, अहो मग काढा ना, ते का ठेवला आहे, जे काही असेल ते काढा बाहेर. गुरुआई सांगू लागते, त्याला असंच नाही काढता येणार, त्याला आधी पूजा मांडावी लागेल आणि सर्व मला समजून सांगा लागेल की काय करायचं आहे आणि काय नाही ते. आणि ते सुद्धा नागिनीचं आहे. तो नागनाथला आणि पद्मिनीला असं डसल की ते कळणारसुद्धा नाही हे काम कोणी आले केलं आहे म्हणून. पाटील म्हणू लागतो, मग तर हे लवकर करा तुम्ही. पुढे आपण पाहतो नागनाथ घरी येतो. त्याला पाहून त्यांचे घरचे खूप आनंदी होतात. त्यांची आई म्हणू लागते, नागनाथ तू न सांगता असे घरातून बाहेर जाऊ नकोस. त्याला मिठी मारते व म्हणू लागते, आता इथून पुढे न सांगता घराबाहेर जाऊ नकोस. सुरादेवी विचारू लागते, नागनाथ तुला कुठे लागले आहे का, काय झालं आहे का पाहत असते. नागनाथ म्हणतो, मला काहीही झालं नाही आहे. माझ्या मदतीसाठी जालिंदरनाथ व कानिफनाथ हे तिथे आले होते. त्यांनी जादू केला आणि मी त्यांच्या अघोरी मंत्रातून सुटका झालो. मग तेव्हा मला समजलं आणि मी सर्वांसनी ओळखू लागलो आणि हे सर्व श्री गुरुदेव दत्त यांच्या कृपेने झालं. नागनाथचे वडील विचारू लागतात, मी तिथे आलो होतो, तू मला ओळखू नाही शकलास का त्यावेळेस? नागनाथ सांगू लागतो, होय मी ओळखू नाही शकलो तेव्हा तेव्हा मी त्यांच्या अघोरी मंत्रामध्ये अडकलो होतो, पण त्यांचा मंत्र जालिंदरनाथांनी तोडला. तेवढ्यात तिथे एकजण येते व विचारू लागते, नागनाथ घरी आला, चांगलं झालं. व नागनाथला सांगू लागते, हे बघ तुझी आई किती रडत होती ते, तू घरामध्ये नव्हतास म्हणून. पुढे नागनाथ विचारू लागतो, गावामध्ये मी गेल्यापासून कोणीही अजून जेवलेलं नसल? ते सांगू लागतात, हो तू नव्हतास, त्यांना अन्न तरी आता कोण देणार, मग ते काहीही खाल्लेलं नाहीत. नागनाथ म्हणू लागतो, हो मग आपल्याला आधी ते कार्य करावं लागेल, मी पात्र घेऊन येतो, मग आपण जाऊया, त्यांना अन्न देऊया. सुरादेवी सांगू लागते, अरे तू आधी जेवून तरी घे, तू आधी काही खाल्लेलं नाहीस आणि तुझ्यासाठी तुझ्या आवडीचा पदार्थ मी केलेला आहे. नागनाथ सांगू लागतो, नाही, गावातले सर्व लोक उपाशी आहेत, त्यांना आधी मला जेवण द्यायला पाहिजे, मी त्यांच्यासाठी निघणार, मग नंतरून मी जेवेल. तसे म्हणून तो त्याचं पात्र घेऊन घराबाहेर पडतो. इकडे नागनाथच्या आईवडिलांना एक पत्र येतं. सुरादेवी कौशधर्मला विचारतात की हे पत्र कोणाचं आहे? कौशधर्म सांगू लागतात, हे माझ्या दीदीचं आहे व ते इकडे येणार आहेत असे सांगत आहेत, असे या पत्रामध्ये लिहिलेलं आहे.
सुरादेवी सांगू लागते, मग चांगलं झालं ते आलेत म्हणजे बरं होईल आणि खूप दिवस झाले त्यासनी पाहून आणि नागनाथला सुद्धा त्यांना पाहून खूप चांगलं वाटेल. कवचधर्म सांगू लागतात, हो त्यांना नागनाथला पाहायचं आहे, त्यांनी ऐकलं आहे नागनाथबद्दल, आता त्यांना पाहावंसं वाटत आहे म्हणून ते आता इकडे येत आहेत. एकजण आलेली बोलू लागते, हो कसं आहे, पाहुणा आले तर आपल्यालाही चांगलं वाटतं. सुरादेवी व पद्मिनी म्हणते, आता नणंद येत आहे म्हणल्यावर आपल्याला काहीतरी करावं लागेल. तसे म्हणून ते दोघेही काम करायला चालू करतात. पुढे आपण पाहतो, नागनाथ सर्वांना जेवण देत असतो. ते पाटलीनबाई दुरून पाहत असते व म्हणत असते, आल्या आल्या परत नागनाथने चालू केलं का आणि अन्नदान करायला सुरुवात केली, लोकांना अन्न द्यायला चालू केलं. एकजण असते ती बोलू लागते, हो त्यानं त्याचं काम चालू ठेवलं आहे आणि असं समजलं की गजप्पाला कोणीतरी मारलं आहे आणि कुठे गायब झाला आहे, दिसत नाही, असे ऐकायला मिळालं. पुढे आपण पाहतो, पाटील व पाटलीन हे गाववाल्यांना सांगत असतात की तुम्हाला अजून कसं काय समजलेलं नाही, नागनाथ हा चेटूक करत आहे, त्यानं गजप्पाला मारला. गजप्पा आपल्याला किती मदतीला आला होता हे तुम्हासनी माहीतच होतं आणि गुरुआईसुद्धा आपल्याला मदतीला पडत असते. अरे गजप्पा सर्वांना धान्य देणार होता, त्याच्यासाठी तो इकडे आला होता आणि नागनाथांनी त्याच्या चेटूक करून त्याने त्याला मारला. मग तुम्ही सांगा आता काय करायचं ते. पाटीलचा मुलगा म्हणा लागतो, हो त्याच्याकडे जे छडे आहे ना त्याच्यातून नाग येते, त्यानंच त्याला मारला असेल असं तर मला वाटतंय. पुढे पाटील बोलतो, बघा तुम्ही विचार करा. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.